आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली जिल्हा निवडणूक प्रभारीपदी माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि सांगली शहर निवडणूक प्रमुखपदी शेखर इनामदार यांची निवड झाल्याबद्दल तसेच भाजपा महिला आघाडी जिल्हा अध्यक्षपदी स्वातीताई खाडे यांची निवड झाल्याबद्दल तसेच सांगली जिल्ह्याचे नूतन प्राधिकाऱ्यांची निवड झाल्याबद्दल मिरजेत सत्कार करण्यात आला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये मागील निवडणुकीपेक्षा अधिक यश मिळवून भाजपची सत्ता येईल असा विश्वास यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केला. यावेळी जैन प्रकोष्ठ उपाध्यक्ष रावसाहेब पाटील, सौ सुमनताई खाडे, भाजप युवा नेते सुशांत दादा खाडे, महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा स्वातीताई खाडे, किसान विभाग जिल्हा अध्यक्ष तानाजी पाटील, माजी महापौर संगीताताई खोत, माजी नगरसेवक गणेशदादा माळी, माजी नगरसेवक निरंजन आवटी, जिल्हा सरचिटणीस धनंजय कुलकर्णी, जिल्हा सरचिटणीस बाबासाहेब आळतेकर, मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष काकासाहेब धामणे यांच्यासह माजी नगरसेवक, सरपंच तसेच पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याचे आदेश आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिले.